तर हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त आहे, बरी आहे आणि मजेत आहे. आणि आता सर्वात उठल्या उठल्या मस्त छान मी फ्रेश वगैरे झाली, थोडीशी मॉर्निंगला फिरली वगैरे. आणि आता आई येऊन बसलेली आहे मस्त पूजेला. बघा तुम्ही आमच्या देवघर किती छान आहे. आता मी पूजेला स्टार्ट करणार आहे. दिवा वगैरे आधीच लावून घेतलेला आहे. इकडे शंकर भगवानचे फोटोज वगैरे लावलेले आहे, खूप छान. इथे असते ही आमच्या घरी चांदीची एक पिंडी आहे शिवलिंगची, बघा. आणि हो फ्रेंड्स, सिहोरला कोणी पण गेलेले असतील तर त्यांना किंवा शिवपुराण कोणी पण बघत असतील त्या सर्वांना माहिती आहे की रुद्राक्षचे काय महत्त्व आहे बा म्हणून. त्यासाठी मी आमच्या पण घरी माझी ताई गेली होती सिहोरला, तिनं आमच्यासाठी रुद्राक्ष आणलेला होता. तर मी रोज रात्री तो रुद्राक्ष पाण्यामध्ये भिजू टाकून ठेवते आणि सकाळी मॉर्निंगला शिवलिंगच्या पिंडीवर ते चढवते आणि तो जल अर्पण केल्याच्यानंतर आपले जेवढे पण शरीरातले रोग वगैरे आहे ते नष्ट होतात. म्हणून बघा मी पण टाकून ठेवलेले आहे इथे तांब्याच्या लोट्यामध्ये. तुम्हाला दिसत आहे की माहीत नाही पाण्यामध्ये. आता आपल्याला याची पूजा करायची आहे देवाची.
तर आता मी पूजेला स्टार्ट केलेलं आहे. तांब्याचं पात्र असते ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जे पिंड आहे ती ठेवलेली आहे आणि त्याच्यावर रात्रभर जे पाणी असं भिजत टाकलेलं होतं याचं रुद्राक्ष, त्याच्याने मी त्यांची आंघोळ करून देत आहे. आणि मग आता बघा तो रुद्राक्ष हा आहे. कोणी पण सिहोरला गेले असतील त्यांना ते माहीतच असेल की हा रुद्राक्ष तिथे मिळतो बा म्हणून. खूप याची आता चर्चा सुरू आहे बा. आणि सिहोरचे जे प्रदीपजी मिश्रा आहेत त्यांची पण खूप सारे प्रवचन म्हणजे ऐकतात पण लोकं. आमच्या घरी तर खूप त्याची श्रद्धा आहे शिवशंकर भगवानची. बघा इथे छान असं मस्त पूजेची तयारी वगैरे झालेली आहे. अगरबत्ती वगैरे लावून छान अशी देवाची पूजा करून घेऊया. मॉर्निंगला पूजा केल्याच्या नंतर खूप असं मन प्रसन्न वाटतो आपलं. आणि हो फ्रेंड, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर तर नक्कीच करा, कारण की आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. सबस्क्रायबर तर पूर्ण झालेला आहे पण वॉच टाईमच कंप्लीट होत नाही आहे. तर प्लीज जास्तीत जास्त बिना स्किप करून व्हिडिओ बघा. आणि माझं
ए ग ए ग चिऊताई, दाना खा, पाणी पी, भूर उडून जा. कसं करते भूर? कसं उडते? भूर उडून जा. हा, वन्स मोर अयश. ए ग ए ग चिऊताई, दाना खा. कसं दाना खाते चिऊताई? कशी दाना खाते? दाना खा, पाणी पी, भूर उडून जा. ए ग ए ग चिऊताई, काय दिसतं तुला? मम्माची टिक्की.
हां, मम्माची टिकी आहे, ते लावून देते मी तुला. कुठे पकडला? मिळाली तर नाही तुला, पडली, जाऊ दे. हां चला, मम्मा काय सांगते ते ऐका दे. ए ग ए ग चिऊ ताई, तुम्ही काही पण सांगा पण पोरांचं भलतंच काही करायचं राहते. हां आयांश, मम्मा काय शिकवत आहे तुला? नाही करायचं तुला? इकडे बघ बाळा. अयांश, मम्मा रागवेल तुला. मम्माला रागव. अरे बापरे, अशो रागवतो मला. ए ग ए ग चिवताई तर कर. ए ग ए ग चिवताई नको. मी मूर्ख आहे का बेटू तुला शिकवत आहे आणि तू लोटपोट होते.
मस्त छान पूजा वगैरे आवरली, यांसोबत थोडी मस्ती पण केली. त्यानंतर लागली स्वयंपाकाला. तर आज मी झटपट करणार आहे मशरूमची भाजी. त्याच्यासाठी मस्त फ्रेश मशरूम दारावर विकायला आले होते, तर मशरूम यांनी घेतले, 2 पॅकेट घेतले होते 100 रुपयाला. तसंच मी त्यांना मस्त छान पाण्याने धुवून टाकले, गरम पाण्याने, आणि त्यांना कापून पण घेतले. त्याच्यानंतर मस्त कढई घेतली एक, त्याच्यामध्ये तेल पण तापवले आणि तेल तापवल्याबरोबर तिथे टाकला जिरा मोहरीचा बढिया तडका आणि त्याच्यानंतर टाकला आले लसणाचा पण तडका आणि कांद्याची पण जरा जरा पेस्ट. त्याला छान अशी मस्त गोल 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 फिरवून मस्त लालसर होतपर्यंत भाजू दिलं. बघा इथे 2 मिनटातच मस्त भाजून गेलेलं आहे, कारण की गॅस मी जास्त ठेवलेला होता, कारण की स्वयंपाक मला लवकर लवकर करायचा होता. त्याच्यानंतर तिथे टाकले सुके मसाले, हळद, लाल मिरची पावडर, धनिया पावडर टाकलं आणि काळा मसाला वगैरे टाकून घेतला. आणि ते टाकल्याच्या नंतर त्याला थोडंसं असं हलवून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं त्याच्यानंतर टोमॅटो. टोमॅटो टाकल्याबरोबर आपल्याला टोमॅटोसोबत टाकायचे आहे मीठ, कारण की मीठ टाकल्याबरोबर टोमॅटो लवकर गलतात आणि मस्त त्याला अशी साईडनं तरी यायला सुरुवात होते आणि तेल सुटतो. आणि हो फ्रेंड्स, हे एक गोष्ट विसरा नको. बघा इतके छान छान मी रेसिपी तुम्हाला सांगत आहे, तर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा. बघा इथे टमाटर टाकून वगैरे झालेले होते. आता इथे तेल वगैरे सुटलेलं आहे आणि थोडंसं मी पाणी टाकत आहे, कारण की मसाला छान भाजलेला पाहिजे बा म्हणून. आणि मसाला वगैरे भाजून झाल्याबरोबर इथे टाकत आहे मी मशरूम. मशरूमला मस्त छान अशा तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि मशरूम मस्त छान तेलामध्ये झाले, त्याच्यानंतर आपल्याला त्याला मस्त छान असं झाकून घ्यायचं आहे. झाकूनच त्याला मस्त असं पाणी सुटतो, आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायची तिथे काहीही गरज नाही आहे, त्याच पाण्यामध्ये शिजवावं लागतं. बघा आता थोड्या वेळातच तुम्हाला बघायला मिळेल की किती छान असं पाणी सुटलेलं आहे. बघा हे पाणी पण दिसतं आणि वरवर छान तरी पण दिसत आहे. 2 मिनटात मस्त तेल सुटायला लागतो. आपली इथे भाजी मस्त रेडी झालेली आहे. 10 ते 15 मिनटातच मशरूमची भाजी रेडी होते. आणि त्याच्यानंतर रेडी झाल्याच्यानंतर तिथे छान मस्त मस्त बारीक कापून असं कोथिंबीर टाकून घ्या आणि मस्त टेस्टी टेस्टी खायला रेडी झालेली आहे भाजी. आणि मग मला थोड्या वेळातच हे विचार
विचार आलं की का नको आपण शेवयाची खीर पण तयार करून घेऊया. मस्त शेवया घेतल्या एका छोट्याशा गंजामध्ये, त्या बारीक शेवया होत्या, त्याच्यामध्येच वरून तूप टाकून दिला आणि छान मस्त त्यांना असं लालसर होतपर्यंत कमी आचेवर मस्त असे भाजून घेतलेले आहे. जसेच भाजून झाले, 2 मिनटातच भाजून होतात ते. आणि भाजून झाल्याच्या नंतर इथे एक दूध होता ठेवलेला, तर दूध आणि त्याच्यामधली दुधातली शाय मस्त टाकून घेतली, कारण की शाय टाकल्याबरोबर मस्त असा बासुंदीचा फ्लेवर येतो. आणि त्या दुधामध्येच मस्त शेवया अशा शिजवलेल्या आहेत. तोपर्यंत इकडे मी साईडला बाजूला ड्रायफ्रूट वगैरे बारीक करून ठेवलेले होते आणि इकडे उकळी आल्याबरोबर ड्रायफ्रूट वगैरे पण त्याच्यामध्ये टाकून घेतला, थोडी साखर पण टाकून घेतली आणि म्हणजे एवढ्या याच्यामध्येच 10 ते 15 मिनटामध्ये माझी खीर रेडी झालेली होती. आणि त्याच्यामध्ये टाकलेला होता मी इलायची पावडर. तर त्याच्यानंतरच माझ्या बाळाला मस्त पाळण्यामध्ये झुलायचं होतं, त्याला बघा इथे झुला झुलायसाठी ठेवलेला आहे. मस्त अंश मस्त खुश होता. आणि हो फ्रेंड्स, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान खदखद हसत आहे माझं बाळ. चला तर आपण भेटूया अशाच दुसऱ्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, काळजी घ्या. Take care, bye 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 bye. हा सगळ्यांना बाय कर भेटू, बाय.